नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला हा दुसरा पाठ पाहायचा आहे 10व्या वर्गाचा, बोलतो मराठी. तर डॉक्टर निलिमा गुंडी यांनी हा पाठ लिहिलेला आहे. तर मराठी भाषेतील विविध शब्दप्रयोगामुळे विनोदाची निर्मिती कशी होते याचं प्रस्तुत वर्णन जे आहे ते या पाठात आलेलं आहे. तर उत्पत्ती कोश आणि शब्दाची उत्पत्ती शोधल्याने आपल्याला नवनवीन माहिती मिळते, आनंदही मिळतो. तर आपल्या जीवनामध्ये भाषेला महत्त्व दिल्यास मनातल्या भावभावनांचं सूक्ष्म अर्थ सौंदर्य उलगडण्यास मदत होते, हे या पाठामधून स्पष्ट केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो पाठ आहे हा पाठ आपण एकदा पुस्तकामधून वाचून घ्यावा. आपण या पाठावरील जे काही प्रश्न उत्तर आहेत तर ती सोडवणार आहोत. तर बोलतो मराठी या पाठावरील पहिला प्रश्न आहे की आकृत्या पूर्ण करा. तर पहिली आकृती आहे अ, भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय काय केले पाहिजे. तर भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ होऊ नये, वेगळा अर्थ निघू नये, तो टाळण्यासाठी आपल्याला जो आवश्यक उपाय करायचा आहे त्यामध्ये पहिला उपाय आहे योग्य अर्थाचं क्रियापद आपण वापरलं पाहिजे. त्यानंतर क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय आपण जोडला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आपण करू शकतो. त्यानंतर नंबर 2 ला आहे आ, तर मराठी भाषेची श्रीमंती कशात? तर मराठी भाषेची जी श्रीमंती, तर मराठी ढंगाचे शब्दप्रयोग वापरणे ही मराठी भाषेची काय आहे, श्रीमंती आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया की शब्दांची उत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. तर शब्दांची उत्पत्ती, उत्पत्ती म्हणजे काय, तर त्याचा जन्म कसा झाला त्यासाठी वापरलेला तो एक शब्द आहे. तर शब्दांची जी उत्पत्ती, शब्दांचा जो जन्म आहे, तर तो शब्दाचं मूळ शोधण्याचं जे शास्त्र आहे त्याला उत्पत्ती शास्त्र असं म्हणतात. तर शब्दांची उत्पत्ती शोधण्याचा फायदे जे आहेत तर ते बघूया. पहिला फायदा आहे भाषेतली गंमत जाणून घेता येते. दुसरा फायदा आपल्याला सांगता येईल की खूप नवीन माहिती मिळते. तिसरा फायदा आपल्याला सांगता येईल की शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे आपल्याला कळतं. त्यानंतरचा फायदा आहे आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. आणि त्यानंतरचा फायदा आहे शब्द मनामध्ये काय होतो, पक्का रुजतो. हे शब्दाची उत्पत्ती शोधण्याचे काय आहेत, फायदे आहेत.
यानंतर आहे पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करायची आहे आपल्याला. तर मराठी भाषेची खास शैली, तर आपण जर पूर्ण पाठ या ठिकाणी वाचला तर या ठिकाणी दिलेला आहे की मराठी भाषेची खास शैली जी आहे तर ती आहे वाक्प्रचार, म्हणून या चौकोनामध्ये वाक्प्रचार असं लिहायचं. त्यानंतर हे मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा, तर आपण पूर्ण पाठ जर कधी व्यवस्थित वाचला तर मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा आहे हवा. मराठी भाषा कशी आहे? हवेसारखी. शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन, तर शब्दाचा अर्थ जाणून घेण्याचं साधन एकमेव आहे ते म्हणजे शब्दकोश, म्हणून इथं शब्दकोश असं लिहायचं. त्यानंतर एक गटात न बसणारा शब्द ओळखून चौकट पूर्ण करायची आहे. तर अ गटामध्ये आहे आयट, डौल, रुबाब आणि चैन. तर या ठिकाणी आयट, डोल, रुबाब या तीनही शब्दांचा अर्थ एकच होतो, मग याच्यामध्ये वेगळा शब्द आहे चैन, म्हणून या ठिकाणी लिहायचं चैन. कपाळ, हस्त, ललाट आणि भाल, तर या ठिकाणी कपाळ, ललाट, भाल यांचा एकच अर्थ होतो. या ठिकाणी वेगळा शब्द आहे हस्त, हस्त म्हणजे हात. त्यानंतर विनोद, नवल, आश्चर्य आणि विस्मय, तर या ठिकाणी नवल, आश्चर्य, विस्मय या तिघांचाही अर्थ एकच होतो, यामध्ये वेगळा शब्द आहे विनोद. संपत्ती, संपदा, कांता, दौलत, तर यामध्ये दौलत, संपदा, संपत्ती यांचा एकच अर्थ होतो, परंतु यामध्ये वेगळा शब्द आहे कांता. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित आणि प्रसिद्ध, तर यामध्ये प्रसिद्ध, नामांकित आणि प्रख्यात या तिघांचाही अर्थ एकच होतो, यामध्ये वेगळा शब्द आहे प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे बुद्धी. तर खाली दिलेल्या अनेक वचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. तर रस्ते हे अनेक वचनी, याचं एक वचन होईल रस्ता, तो रस्ता कुठे जातो. त्यानंतर वेळा, तर याचं एक वचन जे आहे ते होईल वेळ. तर वेळ ह्या शब्दाचा जो वापर आहे तो आपल्याला वाक्यामध्ये करायचा आहे. ही वेळ पाऊस पडायची नव्हती. त्यानंतर हे शब्द आहे भिंती, त्याचं एक वचन होईल भिंत, ही भिंत खूप मोठी आहे. त्यानंतर हे विहिरी, याचं एक वचन होईल विहीर, ही विहीर खोल आहे. त्यानंतर हे घड्याळे, याचं एक वचन होईल घड्याळ, ती घड्याळ फार सुंदर आहे. त्यानंतर हे माणसे, याचं एक वचन होईल माणूस, तो माणूस खूप हुशार आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही त्याचा वाक्यात उपयोग करू शकता. फक्त या ठिकाणी आपल्याला टर्म लक्षात घ्यायची की हे दिलेली सर्व नामे अनेक वचनी, आपल्याला त्याचं एकवचन करायचं आहे. जसं रस्ते रस्ता, वेळा वेळ, भिंती भिंत, विहिरी विहीर, घड्याळे घड्याळ, माणसे माणूस. आता खालील शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला लिहायचा आहे की पसरवलेली खोटी बातमी. तर ज्या वेळेला खोटी बातमी पसरवलेली असते तर त्याला शब्द आहे अफवा, त्याला आपण म्हणतो की अफवा पसरली. त्यानंतर नंबर 2 ला आहे ज्याला मरण नाही असा, ज्याला मरण नाही असा त्याच्यासाठी शब्द आहे अमर. समाजाची सेवा करणारा जो असतो त्याला समाजसेवक असं म्हणतात आणि संपादन करणारा जो असतो त्याला आपण काय म्हणतो, संपादक असं म्हणतो. आता प्रश्न 7वा जो आहे तो आहे की तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थछटा लिहा. तर या ठिकाणी आपल्याला स्वमत लिहायचंय, स्वतःचं मत. तर अर्थछटा म्हणजे काय, तर तुम्ही शहाणे आहात या वाक्यामधली शहाणे हा जो शब्द आहे तर याला कोणकोणत्या छटा आहे, कोणकोणत्या बाजू आहे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या शब्दाचे अर्थछटा लिहायचे आहे. तर तुम्ही शहाणे आहेत असं अनेकदा म्हटलं जातं आणि त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा काय असतो, विश्वास असतो. तर आई आपल्या मुलाला म्हणते की बाळा तू शहाणा आहेस, असे ज्या वेळेला ती म्हणते त्यावेळेला आईला तिच्या बाळाबद्दल तिच्या मनामध्ये विश्वास असतो. पण प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात, तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा जर सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असं नाही, तर काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी त्या बुद्धीचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करतात. त्यांना कितीही समजावून सांगितले तरी ते त्यांना समजून घ्यायचे नसते. मग त्यांना उपरोधाने आयरनिकली त्यांना म्हणलं जातं की तुम्ही खूप शहाणे आहात. तर तुम्ही खूप शहाणे आहात असं त्यांना ऐकावं लागतं. तर या ठिकाणी असं म्हणणे तुम्ही खूप शहाणे आहात म्हणजेच तुम्ही अतिशहाणे आहात, म्हणजेच तुम्ही मूर्ख आहात. तर तुम्ही शहाणे आहात याला एक बाजू याची काय आहे, चांगली आहे समजूतदारपणाची, आणि एक बाजू काय आहे, मूर्खपणाची आहे. सपोज शिक्षक वर्गात नसताना विद्यार्थी जर कोणत्याही प्रकारचा गोंधळ न घालता अभ्यास करत असतील, आपापलं काम करत असतील, तर आपसुकच शिक्षकाच्या तोंडून उद्गार येतो की माझे विद्यार्थी खूप शहाणे आहेत, म्हणजेच विद्यार्थी माझे काय आहेत, समजूतदार आहेत.
दुसरी साईड अशी की शिक्षक वर्गात आहेत तोपर्यंत विद्यार्थी शांत बसतात आणि वर्गातून शिक्षक बाहेर गेले की गोंधळ असेल, मारामारी असेल किंवा एकमेकाच्या खोड्या करणं असेल, असं जर ते करत असतील तर त्यावेळेला शिक्षक म्हणतो की तुम्ही खूप शहाणे आहात, म्हणजेच त्याचा असा अर्थ होतो की तुम्ही मूर्ख आहात. तर तो शब्द कोणत्या प्रसंगी वापरला, कसा वापरला, त्यानुसार त्याची अर्थछटा ठरत असते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की गरज नसताना इतर भाषामधले शब्द वापरून बोलू नये, या लेखिकेच्या मताबाबत तुमचं मत सोदाहरण लिहा. तर परभाषेतून अनेक शब्द मराठी भाषेमध्ये वापरण्यात येतात, वापरण्यात आलेत, आपण ते स्वीकारलेले सुद्धा आहे. तर काही वेळा परभाषेतील शब्द अकारण आपण वापरतो आणि ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ समर्पक शब्द असताना आपण विनाकारण त्या शब्दांचा वापर करतो. तर अलीकडे आपल्याला समजा रुमाल घ्यायचा आहे तर आपण म्हणतो पांढरावाला रुमाल दाखवा, हे असं वाक्य सर्रासपणे आपण बोलतो. किंवा तुम्हाला बॅग घ्यायची तर तुम्ही म्हणता की पिवळीवाली बॅग दाखवा. तर या शब्दप्रयोगामधून जो काही अर्थ आपल्याला व्यक्त करायचा आहे तर विनाकारण आपण पांढरावाला, पिवळीवाली, हे जो वाला आणि पिवळी वाली हे जे शब्द आहेत हे विनाकारण आपण तो शब्दप्रयोग त्या ठिकाणी त्या नामाला काय करतो, जोडतो. तर सरळ सरळ आपण त्याला पिवळी बॅग किंवा पांढरा रुमाल असं म्हणलं तर ते समजायला आपल्याला काय होतं, सोपं जातं. पण मराठीमध्ये विशेषणाला किंवा सर्वनामाला, नामाला वेगवेगळे आपण प्रत्यय जोडतो, परंतु तशी जोडण्याची प्रथा नाही, त्याला काही वेगळा असा अर्थ प्राप्त होत नाही किंवा तशा नवीन शब्दप्रयोग वापरल्याने अर्थामध्ये कोणतीही भर पडत नाही. म्हणून गरज नसताना परभाषेतील शब्द वापरून बोलू नये हे लेखिकेचं मत काय आहे, हे योग्यच आहे. तर एखाद्याला जर काळा पेन जर घ्यायचा असेल तर सरळ त्याने दुकानदाराला म्हणलं पाहिजे की काळा पेन द्या, काळीवाली पेन द्या, निळीवाली रेबिन द्या, म्हणजे हे वाला वाली विनाकारण आपण त्याला ऍड करत असतो, तर ते करू नये. त्यानंतरचा प्रश्न आहे, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला जो सन्मान आहे तर तो आपल्याला तुमच्या शब्दात लिहा असं त्याने सांगितलेलं आहे. तर तो आपण आपल्या शब्दामध्ये मराठी भाषेचा केलेला जो सन्मान आहे तो आपल्याला सांगायचा आहे. तर मराठी भाषेचा सन्मान कसा केलेला आहे, तर या ठिकाणी लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटलेलंच आहे. म्हणजेच माझी मराठी जी आहे तर ती अर्थ सौंदर्याने काय आहे, श्रीमंत आहे.
तर वेगवेगळ्या ढंगाचे शब्दप्रयोग हे आपल्या भाषेचं वैशिष्ट्य आहे. एकच शब्द अनेक अनेक अर्थछटा जो आहे तो प्रकट करत असतो. तर साधारणपणे चालणे हे साधं क्रियापद बघा, प्रत्यक्ष पायाने चालणे या अर्थाशिवाय सुद्धा आणखी अनेक अर्थछटा चालणे या क्रियापदाद्वारे व्यक्त करता येऊ शकतील. उदाहरणार्थ लुटू लुटू चालणे, लबाडी चालणे, नोटा नाणी चालणे, एखादे तत्व चालणे, एखाद्या रीतीनुसार चालणे, घड्याळ चालणे अशी कितीतरी वाक्य आपण सांगू शकतो. तर वाक्प्रचार हा मराठी भाषेचा खरा गोडवा आहे. तर या भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयामध्ये सामावून घेतलेले आहेत. म्हणून माझी जी भाषा आहे मराठी भाषा ही अधिकाधिक काय आहे, श्रीमंत होत चाललेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.